सर्वसामान्य वारकऱ्यांचं देवस्थान म्हणजे श्री पंढरी, अर्थात विठ्ठल माऊलीचं पंढरपूर, तर सर्वसामान्य वकिलांचं देवस्थान म्हणजे त्यांची त्यांची न्यायालय. अशा या आषाढी एकादशीच्या निमित्ताने या बोरिवली महान्यायकर दंडाधिकारी न्यायालयातील वकिलांनी एका दिंडीचं आयोजन केलं होतं. बोरिवली न्यायालय ते बोरिवलीतील एकसर श्री विठ्ठल मंदिरापर्यंत या वकिलांनी एक दिंडी काढली होती. न्यायालयीन क्षेत्रातली ही एक आगळी वेगळी घटना म्हणून तिची नोंद होईल. महाराष्ट्रातील कुठल्याच न्यायालयात अशा प्रकारचं उपक्रमाचं आयोजन ह्यापूर्वी झालेलं नाही, म्हणून ही दिंडी वेगळी ठरते. बोरिवलीच्या न्यायालयातून ही दिंडी निघाली तेव्हा उत्साहाने नाचणारे ॲडव्होकेट मिथिलेश गिरी, ॲडव्होकेट संदीप पाटील, ॲडव्होकेट दिलीप शिंगण आदी वकील दिसत आहेत. टाळांचा नाद आणि मुखात श्री विठ्ठलाचा जयघोष करणाऱ्या ॲडव्होकेट जुईली टिकले, ॲडव्होकेट सुलभा विचारे भोगले, ॲडव्होकेट गणेश आंद्रे, ॲडव्होकेट सूर्या पांडे, ॲडव्होकेट विनोद फडतरे आदी वकिलांनी धरलेला हा फेर. महिला वकिलांचाही सहभाग याच्यामध्ये वाखाणण्यासारखा होता. सत्र न्यायालयाच्या बार असोसिएशनच्या पदाधिकारी ॲडव्होकेट सुनंदा नंदेवार आणि त्यांच्या महिला सहकारी. पोलिसांचाही बंदोबस्त. बोरिवली पोलीस ठाणे आणि MHB police Thane यांच्या स्टाफने दिंडीला मार्ग मोकळा करून दिलाच, पण संरक्षणही दिलं. तरुण वकिलांचा उत्साह दिंडीत खूपच ओसंडून वाहत होता. काही नाचत होते, काही सहभागी झाले होते, काही झेंडे फडकवत होते, तर काही दिंडीला मार्ग दाखवत होते. न्यायालयीन क्षेत्रातील या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचं अर्थात दिंडीचं स्वागत सर्वच वकिलांनी केलं आणि याबाबत प्रतिक्रिया दिल्या आहेत बोरिवली बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिथिलेश गिरी, बोरिवली बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष राजेश मोरे, सत्र न्यायालयाच्या बार असोसिएशनच्या पदाधिकारी सुनंदा नंदेवार, वरिष्ठ वकील विजय माने, दत्तात्रय मांढरे, बिपिन दुबे, विनोद फडतरे, माजी सरकारी वकील अरुण सुर्वे, ॲडव्होकेट संदीप प्रजापती आणि सर्वात शेवटी या दिंडीत सहभागी झालेल्या आणि सहकार्य केलेल्या सर्वांचे आभार मानले ते ॲडव्होकेट आशिष तेली यांनी. यावेळी ॲडव्होकेट संदीप पाटील यांनी एक अभंगही गायला आणि सर्वात शेवटी श्री विठ्ठलाच्या आरतीने या दिंडीची सांगता झाली.
दर दिवशी येऊन दर्शन करू शकतो आणि दर्शन करून आपला दिनाची सुरुवात करूया.
आपण आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
आज इथे एक अनोखा कार्यक्रम आम्ही केलेला आहे, कारण ॲडव्होकेट्स म्हणजे हे सतत बिझी असतात. त्याच्यामुळे आज एक वेगळा अनोखा कार्यक्रम आम्ही इथे केला. बोरिवली कोर्टापासून वारी करत आम्ही एकसर मंडळ विठ्ठल मंदिरात आलेलो आहोत.
मला वाटतं बोरिवलीच्या परिसरात वकिलांनी एकत्र येऊन विठ्ठलाचं दर्शन घेणं हा एक चांगला योगायोग विठ्ठलाने आणून दिलेला आहे आणि त्यावेळी सगळे वकील लोक या विठ्ठल मंदिरात जमले. आता नुसतं वकील लोक नुसतं हे नाही, म्हणजे कायद्यात नाही तर म्हणजे ह्या सुद्धा म्हणजे हिंदू धर्माच्या संदर्भात सुद्धा तेवढेच सक्रिय आहेत जेवढे आज इथे येऊन त्यांनी भजन केलं, त्यांनी कीर्तन केलं, सुंदर केलं, सगळ्यांना आशीर्वाद मागितले.
आज बोरिवली बार असोसिएशनकडून आम्हाला निमंत्रित करण्यात आलं होतं. आषाढी वारीचाच एक छोटासा प्रकार म्हणून आम्ही आज विठ्ठल मंदिरात आहे आणि पहिल्यांदाच असं ॲडव्होकेट वर्गाकडून असं काहीतरी कार्यक्रम वेगळा करण्यात आलाय. असं दरवर्षी झाला तर खूपच आनंद होईल आणि आज आम्हाला खरोखर पंढरपूरच्या मंदिरात गेल्यासारखं थोडक्यात असं आनंद वाटतोय.
नमस्कार, मी Sandeep Prajapati, joint secretary of Borivali advocate bar association. आजच्या ही वारीचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रमाणे आणि खूप उत्साहाने पार पडला आहे. याच्याने आम्हाला खूप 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 आनंद झाला आहे. त्याच्याबद्दल धन्यवाद. आता आरतीची वेळ झाली आहे, जरा आरती आपण करूया प्लीज.
नमस्कार, पांडुरंग हरी. आज बोरिवली ॲडव्होकेट बार असोसिएशननी जी काय पंढरीची वारीच्या निमित्ताने दिंडी काढलेली आहे त्याचं खूप यथोचित स्वागत सगळ्यांनी गावकऱ्यांनी केलेलं आहे, मंदिरातल्या ट्रस्टींनी केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व बोरिवलीच्या कमिटी मेंबरच्या सगळे जे काय सहभागी झालेले वारकऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. बोरिवली ॲडव्होकेट बार असोसिएशनच्या वतीने आज पदयात्रा बोरिवली कोर्ट ते एसकर विठ्ठल मंदिर इथे काढण्यात आली होती आणि ती काढून बरेचशा मेंबर्सनी सहकार्य केलेलं आहे. मी सर्वांचा आभारी आहे की माझ्या एका मेसेजवरती आणि ह्या चांगला उपक्रम सुरू झालेला आहे आणि माझ्या मेसेजला जो प्रतिसाद दिलेला आहे त्याच्याबद्दल मी सर्व ॲडव्होकेट बंधू आणि भगिनी यांचा अत्यंत आभारी आहे. रामकृष्ण हरी.
बोरिवली ॲडव्होकेट बार असोसिएशननी सुरू केलेली आहे. मला बोरिवली बार असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून एक आग्रह आहे की ही प्रथा दरवर्षी सुरू राहायला पाहिजे आणि भारी ते भारी संख्यामध्ये पुढच्या वर्षी खूप जल्लोषाने हे प्रथा जी आपल्या ते पुढे घेऊन जायचे आहे, आपल्याला पुढे घेऊन जायचे आणि आम्हाला खूप आनंद आहे आज आम्ही इथे आलो.
नमस्कार, मी बोरिवली कोर्टाचा ॲडव्होकेट आशिष तेली. आमचा जो सोहळा आहे तो व्यवस्थित पार पडल्यामुळे धन्यवाद.
म्हणजे या मध्ये या.
न्यायालयीन दावे, त्यातील कायदा, युक्तिवाद, निकाल, याचबरोबर न्यायालयीन परिसरातील घटना, कार्यक्रम, उपक्रम, ज्येष्ठ वकिलांचे अनुभव, सल्ला, त्यांनी सांगितलेल्या गमती जमती, शिवाय पोलीस कायदा, गुन्हे, गुन्हेगार यांच्या कार्यपद्धती, पोलिसांनी पकडलेल्या गुन्हेगारांच्या तपासकथा, केलेल्या चकमकी अर्थात एन्काउंटर, ज्येष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे अनुभव, सल्ला, त्यांनी सांगितलेल्या गमती जमती, शिवाय पोलिसांनी आयोजित केलेले कार्यक्रम आणि राबवलेले उपक्रम, या आणि अशा अनेक गोष्टींसाठी जरूर पहा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. YouTube channel MiLord.